नवरात्रीच्या सातवा दिवशी पूजली जाणारी देवीचे रूप भयंकर पण तितकेच दयाळू आहे. तिच्या दर्शनाने दुष्टांचा नाश होतो आणि भक्तांचे रक्षण होते. आज आपण जाणून घेणार आहोत सप्तमीच्या देवीची कथा आणि या दिवशीच्या रंगामागचे दडलेले रहस्य. नवरात्री विशेष मालिकेच्या सातव्या दिवशी आपले स्वागत. या दिवशी पूजली जाते देवी कालरात्री, जी अंधकाराचा नाश करणारी आणि भक्तांना निर्भय करणारी आहे. तिचे स्वरूप अतिभयानक असले तरी ती आपल्या भक्तांसाठी मातेसारखी करुणामयी आहे. सप्तमीचा रंग आहे नारंगी, जो शांती, शक्ती आणि गूढतेचे प्रतीक आहे. चला तर मग जाणून घेऊया कालरात्री देवीची कथा आणि तिच्या पूजेचे महत्त्व. माता दुर्गेच्या 9 रूपांपैकी कालरात्री हे शक्तिशाली स्वरूप आहे आणि त्या नवरात्रीच्या सातव्या दिवशी पूजा केली जाते. त्यांच्या शरीराचा रंग घन अंधकारासारखा काळा आहे, केस विस्कटलेले, गळ्यात विद्युतसारखी माळ आहे आणि त्या गाढवावर स्वार असतात. कालरात्रीच्या 3 नेत्रांमधून ज्योती प्रकट होतात आणि श्वासातून आग बाहेर पडते. त्यांच्या हातात विविध शस्त्रे असतात. एका हातात खड्ग, दुसऱ्यात लोहेचे अस्त्र, तिसरा वरमुद्रा आणि चौथा अभयमुद्रा. रक्तबीज वधाची कथा. पौराणिक कथेनुसार रक्तबीज नावाचा राक्षस फार शक्तिशाली होता. त्याला असा वर मिळाला होता की त्याच्या रॉंगफुल थेंब जमिनीवर पडताच नवा रक्तबीज राक्षस जन्म घेतो. शुंभ, निशुंभ आणि रक्तबीज यांनी देवतांवर मोठा हल्ला केला होता.
त्याचा नाश करण्यासाठी माता पार्वतीने स्वतःच्या ऊर्जेने कालरात्रीचा अवतार घेतला. माता कालरात्रीने रक्तबीजावर हमला केला आणि त्याचा रक्तपान करून जमिनीवर थेंब पडू दिला नाही. अशा प्रकारे सर्व रक्तबीजांचा विनाश झाला. कालरात्री देवीची पूजा अशुद्धता आणि संकट दूर करते, सिद्धी आणि शक्ती मिळवून देते, तसेच पाप आणि भय नष्ट करते. भक्तांना शुभ फल मिळते म्हणून त्या शुभंकरी म्हणून देखील ओळखल्या जातात. महत्त्वाचा मंत्र ओम देवी कालरात्र्यै नमः. या मंत्राचा उच्चार केल्याने सर्व अशुभता दूर होते आणि भक्तांना आचरणात विजय प्राप्त होतो. नारंगी रंग ऊर्जा, उत्साह आणि तेजाचे प्रतीक आहे. तो सकारात्मकता, शौर्य आणि आनंद देतो. या रंगामुळे मनातील नकारात्मक विचार नाहीसे होतात आणि धैर्य वाढतं.
भक्त नारंगी रंगाचे वस्त्र घालून मातेचं पूजन करतात, ज्यामुळे जीवनात उत्साह, शक्ती आणि यश मिळतं.
मित्रांनो आणि भगिनींनो, ही होती कालरात्री देवीची कथा आणि नारंगी रंगाचे महत्त्व. पुढच्या दिवशी आपण महागौरी देवीची पूजा आणि रंगाचे महत्त्व पाहणार आहोत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री महालक्ष्मी नमो. श्री स्वामी समर्थ.